तर आज आहे NIRVIचा Birthday. काकोल लागतं कपमध्ये चहा. संध्याकाळचे नॉनव्हेज काय फोटोशूट चालले.
ए भाईलक, ए भाई, ए भाई पेटलं.
चल बाई, उचल बा आता. सो हे वाय, स्वागत आहे बघा ना व्लॉगमध्ये. तर कशात तुम्ही? तर आज आहे NIRVIचा Birthday. तीन वर्षांत तुम्हाला बोललं असं की बर्थडे झाला ना मोठा, म्हणून यो बर्थडे मोठा ठेवले. तीच तयार चालू आहे. बघता तो जाऊन काय आहे. काय काम वगैरे असेल तर करू शकतो. आमचं त्याच्या भाऊ इथं इथले कॅटर्सवाला आहेत. तर इथं आमची काकू बनवते चाय. कोणला बनवत मंगल्या? काकूला लागतं कपमध्ये चहा. अख्खा गालाच भरून दे चाय त्याच्या एकटीला. दिमाग आहे रे तुला. डेकोरेशनचं काम चालू आहे आणि आमची बर्थडे गर्ल झोपांशी उठले का ग? झोपांशी उठले का? की बघ, झोपांशी उठले. नेनो, कोणचा बर्थडे आज? कोणचा आहे आज? आहे का काल होता? सांग लवकर. हो फ्रेंड्स, आता आपण चाललोय भाकरी आणायला. कुठं आहे चालेल?
कानपोली मामाच्या घरी
कानपोलीला जायचे आम्हाला यांच्या मामाशी. इथं मी पहिल्यांदाच आलो कानपोलीला.
आले तू पहिले, पण तुला आठवण नाही.
सो मी कधी आलो?
आले
कोणच्या वाटी? पण लहानपणी असं वाटतं आल्यावर का वाटतं रे, पाचवीला की कोणत्या तरी कसं तरी आलं वाटतं.
पाचवीला चालतं, पुण्यवर्षाचे साखरपुडा आलता ते ना आपल्याला गाडी थांब
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत कांपोळ गावात. अं, आर्यन लोकेश सांगायला होतं मामाचं घरांचं माहीत ना मला.
नाही, इथं गाडी लावायला लागेल आपल्याला.
बड्डेला काय नॉनव्हेज आहे संध्याकाळचे. संध्याकाळचे नॉनव्हेज काय होईल. तर आर्यनच्या मामांची चालतो. भाकरी आपण भाकरी अजून झालेला. भाकरी झाल्या का आर्यन?
भाकरी यायच्या आधी तू रेडी पाहिजे भाई.
सो मित्रांनो, वाजले साडेपाच आणि आम्ही घेतले भाकरी जस्ट. किती भाकरी लागली? दीडशे भाकरी का?
दीडशे
सो चला आता जाऊ घरी. चलो गाईज, आता जाऊ आपण घरी. अजून खूप काम असतील घरी, ती पण गरजेत.
भाकरी घेऊन निघालोय, बरोबर बसले. बाई बोलत फोटो चांगले येतात म्हणून फोटो काढायला थांबतो. अर्थ आहे का रस्त्याच्या मध्ये थांबले फोटो काढायला. मागच्या कोणी पप्पी घेतली मग. ए
तर आता आम्ही आलो कामपोलच्या घरी आणि बहुतेक झालेलं डेकोरेशन. फोटो असं करले मिनी करले, फोटो फोटो फोन करले. इथे एक आहे.
हे पण आहे. तर वाजले सात आणि वाटतं फायनल डेकोरेशन झालेलं आहे. अरे आता कपडे बदले आमचा आरशा बघू शकता तुम्ही. आर्यन आणि मी गेलो होतो घड्याळचं माप कमी करायला, ते तो सामान ठेवा आर्यन. तर आता इथे एकाने भाऊने रोस्टेड बनवला का टोप आहे. भाऊ काय बोलते? जिमला आता मी जिमला आता किती पण कर जिमला आता भाई
ताकद
रोस्टेड व्यवस्थित, मटन व्यवस्थित वारायला फक्त.
काही नाही, आपण फक्त खायचा.
यो टाकू के
जीव आहे जीव. रोस्टेड चिकन ड्रायफ्रूट year ना तर आम्ही जगाची इच्छा नाही होणार.
बस काय हात लावतो का बघ, ठीक आहे.
हे सगळं सुद्धा आपल्याला जगाची इच्छा नाही होणार. तर मित्रांनो वाजले सात वाजून सत्तावन्न मिनिटं. आता चालू चेंजिंगला, कपडे चेंज करतो. तर मित्रांनो कपडे वगैरे चेंज केले ना, आता आतमध्ये फोटोशूट चालले. बॅकग्राऊंड बघा बघता आता
अरे बघ ना भाई,
नाही फोटोग्राफर.
नाही तिकडे फोटो
बॅकग्राऊंड बघा मित्रांनो.
नाही, फोटो नाही,
आणि आमची बर्थडे गर्ल लढते.
बॅकग्राऊंड नाही फोटो मध्ये.
खुर्ची भारी येते वहिनी, ती खुर्ची घ्या
अरे अँटिक खुर्ची आहे मा बाबा आलं.
वहिनी, इथं बस. इथे बर्थडेला गरबा करताना काय वाटतं की नाही ना? ह्यो काय झालं का माहित, टॅटू झालं. कधी आलास? हा बाय बाराही महिने झोपलेला असतो. अरे बाबा बाबा कुठं पडला?
म्हणून तो तिकडे करून दिला.
हा तू आहे का?
आर्टिस्ट आर्टिस्ट मी आहो, आर्टिस्ट मी आहो, आर्टिस्ट मी आहो. तरी पण तो माझ्या जवळच येईल.
बघू ये बघू.
बुका ये
आईला डेंजर आहे. नुसता रडतो बघा तो, रडता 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 रडता.
बाबू माझ्या बाबू, आमचा बाबू नाही लढत ना बाबू.
मग फारुखाच कसली खातो बघा दादा घाल. नववा आहे का सहावा. इथं आमच्या आई बसलेली आहे, ही पण आमच्या बघ लगेच लगेच सगळा नीट कॅमेरा आल्या आल्या सगळा बरोबर आहे. ही नाही तुम्हाला नसेल वाटत तुम्हाला, ही माहित ना बरोबर आहे. अगस्ते बघतो तो बायच बाय, बस बाय बोल, बाय बोल ना, बाय बोल, टाटा बोल. माझं का नाही तो
शिवा बाई आलेला आहे. बाय ना डायरेक्ट मधीनशी एंट्री टाकले. हे पोराला ना नीट जिम्मेदारी तुमची हो. काय पालतो जोक मारत आलं न भावलं आता कसा कसा ऐसे हा एस्थेटिक बन रे यो. ए भाई लोग, ए भाई रुगत पप्पी घे, रुगत पप्पी घे, याचे पप्पी घे. अय प्राप्ती काय ब्लॉग में सब आएगा. मग ते ए आई भेटलं चालवले आता आतमध्ये.
शंकरपाल्या नाव लिहा, शंकरपाल्या. स्पायडरमॅन का
स्पायडरमॅन कारले असं दाखवा, असं असं.
हल्ले असे आ असं नॉनव्हेज जेवण. आता मुतल बाई, मुतल बा आता मुतू दे, मुतू दे, मुत मुत त्याला, मुत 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 बोललो ना उचल, मला उचलायला एकदा. यावी तर हरवले आम्हाला, बाकी काय नुसते फोटो, बाकी काही जमतच नाही, नुसते फोटोच लागतात. तर मित्रांनो बघू शकता आमचा परिवार अर्धाच आहे आता, अजून खूप आहेत. आई आत्या लवकर तिला घे, घे तिला घे.
पंख्या हिशोबाने.
सगळ्यांना लेट जेवायला बसले माणूस. मी नाही आलो. वकील आणलं गणशी काशी. वाजलेत अडीच आणि पूर्ण कार्यक्रम झाले सुखरूप एकदम मजेत. हे बघा. सो I hope आपण तुम्हाला आवडलं असेल, आवडलं असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.